तर सात दिवसामध्ये वांग, पिगमेंटेशन, काळे डाग कमी होणार हे सेवन डेज चॅलेंज मी तुम्हाला देते आहे. आयुर्वेदामध्ये ज्या औषधाची प्रशस्ती केलेली आहे ते म्हणजे कुमकुम माध्यम इदम तेलम सप्तरात्र प्रयोगेन भवेत कांचन सन्निभम. कुमकुम माध्यम इदम तेलम सप्तरात्र प्रयोगण भवेत कांचन सन्निभम. म्हणजे सात रात्री जर का शास्त्रोक्त पद्धतीनं तयार केलेल्या कुमकुमादी तेलमचा आपण वापर केला आणि आपल्या त्वचेला छान वापरला तर आपली त्वचा जी आहे ती सुवर्णासारखी चमकू शकते, ती इतकी छान दिसू शकते असं आयुर्वेद म्हणतं. त्यामुळे शास्त्रोक्त पद्धतीनं तयार केलेलं कुमकुमादी तेल हे तुमच्या त्वचेसाठी अतिशय उत्तम असतं. ते कसं हे आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळणार आहे. आणि आपण सुरुवात आता इथून करणार आहोत की आपल्याला काही गोष्टी वाटत असतात पण त्या खऱ्या तशा नसतात, म्हणजे मिथ्स आणि फॅक्ट्स. तर वाटत असलेल्या गोष्टी मी आधी सांगणार आणि खरी गोष्ट काय आहे हे सांगणार. सुरू करूया. नंबर वन, ते म्हणजे कुमकुमादी तेल म्हणजे केवळ केशर घातलेलं तेल असतं. आणि फॅक्ट अशी आहे की कुमकुमादी तेल हे केवळ केशर घातलेलं तेल नसतं, त्यामध्ये मंजिष्ठा, नागकेशर, पद्मक या गोष्टींचा आणि आणखीन पंधरा असे हर्ब्स आहेत ते वापरून खूप छान पद्धतीनं प्रक्रिया करून मग हे कुमकुमादी तेल केलं जातं. नंबर दोन, ते म्हणजे घरच्या घरी आपण कुमकुमादी तेल बनवू शकतो. आणि फॅक्ट अशी आहे की आपण घरच्या घरी खरं तर हे तेल बनवू शकत नाही. याचं कारण असं आहे की त्यासाठी जो ठराविक काळ लागतो, त्याचा जी प्रक्रिया आहे, संस्कार प्रक्रिया जी आहे किंवा त्यासाठी विशिष्ट प्रमाणामध्ये ज्या गोष्टी घ्यायच्या आहेत त्या घेतल्या गेल्या नाहीत तर ते शास्त्रोक्त पद्धतीनं कुमकुमादी तेल आपण घरी बनवू शकत नाही. नंबर तीन, ते म्हणजे हे तेल आपण दिवसाही लावू शकतो नाही. फॅक्ट अशी आहे की हे तेल आपण दिवसभर लावून ठेवू शकत नाही, कारण त्यामुळे धूळ आपल्या चेहऱ्याला अट्रॅक्ट होते आणि आपले जे पोर्स असतात त्या पोर्समध्ये सगळी धूळ जाऊ शकते आणि त्यामुळे पिंपल्स येण्याची शक्यता असते. त्यामुळे दिवसा कुठलंही तेल म्हणजे कुमकुमादी तेलसुद्धा लावायचं नाही, रात्री झोपताना लावायचं किंवा घरामध्ये असू तेव्हा लावायचं. नंबर चार फॅक्ट, ते म्हणजे जास्त तेल लावलं तर जास्त आपण गोरे होऊ किंवा जास्त आपल्याला बेनिफिट्स मिळतील नाही. फॅक्ट अशी आहे की जर का आपण एक्सेस ऑइल आपल्या चेहऱ्याला लावलं आणि ते छानपैकी आपण मुरवलं नाही तर ते अगेन पोर्समध्ये जातं आणि आपले पोर्स क्लॉग होण्याची शक्यता असते. म्हणून आपण अजिबात एक्स्ट्रा तेल चेहऱ्यावर ठेवायचं नाही. चेहऱ्याला तेल लावल्यानंतर ते मुरवणं गरजेचं असतं.
नंबर पाच, ते म्हणजे लोकांना असं वाटतं की कुंकुमादी तेल लावल्यानंतर आपण गोरे होतो, चेहरा ब्राईट होतो. फॅक्ट अशी आहे की फंडामेंटली आपलं कॉम्प्लेक्शन जे आहे ते बदलत नाही, ते एन्हान्स व्हायला मदत होतं, म्हणजे उजळायला मदत होते. त्यामुळे तुमचं जे कॉम्प्लेक्शन आहे ते तसंच राहणार, पण त्याच्यामध्ये तेज येईल, तुमचा चेहरा छान चमकेल आणि याच्यासाठी कुंकुमादी तेलचा वापर होऊ शकतो. पण गोरा होईल चेहरा असं आपण म्हणू शकत नाही. नंबर सहा, ते म्हणजे मिथ असं आहे की मार्केटमधलं कुठलंही कुंकुमादी तेल वापरलं तर ते तेवढंच परिणामकारक ठरतं. पण नाही, फॅक्ट अशी आहे की कुठलेही कुंकुमादी तेल हे छान प्रोसेस जर झालेले नसतील तर अजिबात त्याचा बेनिफिट आपल्या चेहऱ्याला मिळत नाही. त्यामुळे ते आयुर्वेदिक पद्धतीनं जे शास्त्रोक्त पद्धतीनं सांगितलेलं आहे ते बनवलंय की नाही याची शहानिशा होणं फार गरजेचं असतं आणि त्यामुळे ऑथेंटिक ठिकाणावरूनच तुम्ही हे कुंकुमादी ऑइल घेतलं पाहिजे. आता कुंकुमादी तेल बनवताना कुठले घटक हे अतिशय महत्त्वाचे आहेत आणि त्यामुळे आपले वांग किंवा आपल्या सुरकुत्या सात दिवस आपण हे सलग वापरल्यानंतर फरक का पडणार आहे, कुठल्या घटकांमुळे फरक पडणार आहे हे समजून घेणं फार गरजेचं आहे. आणि म्हणून मी तुम्हाला काही घटक ह्याच्यामध्ये का आहेत आणि त्यामुळे आपल्या चेहऱ्यावर कसं परिणाम होणार आहे हे सांगणार आहे. त्यामुळे हे घटक असलेलं कुंकुमादी तेल वापरणं खूप गरजेचं आहे. नंबर वन ते म्हणजे केशर. तुम्हाला चांगलंच माहिती आहे की केशर हे तुमचं कॉम्प्लेक्शन खूप छान करत असतं. अगेन आपलं जे फंडामेंटली कॉम्प्लेक्शन आहे ते बदलत नाही, पण चेहरा त्यातल्या त्यात उजळ करायला, त्याच्यावर चमक यायला मदत करतं केशर. क्लिओपात्राने सुद्धा तिच्या ब्युटी रुटीनमध्ये केशरचा वापर केला आहे असं ऐतिहासिक संदर्भ आलेला आहे. त्यामुळे केशर हा सौंदर्य साधनांमधला अतिशय महत्त्वाचा घटक आहे. कुंग म्हणून काश्मीरमध्ये रिअल जे केशर असतं त्याला म्हटलं जातं आणि हे रिअल केशर आजकाल मिळत नाही. त्यामुळे हे अगदी ऑथेंटिक असं केशर जोपर्यंत वापरलं जात नाही तोपर्यंत कुंकुमादी तेल बनू शकत नाही. नंबर दोन महत्त्वाचा घटक म्हणजे मंजिष्ठा. वर्ण्य व प्रसादक असं महत्त्वाचं द्रव्य म्हणून आयुर्वेदामध्ये ज्याचं वर्णन केलेलं आहे ते म्हणजे मंजिष्ठा. मंजिष्ठामुळे तुमच्या चेहऱ्यावर छान तजेला यायला मदत होते. संशोधनामध्ये असं सांगितलेलं आहे की हे अँटीफंगल आहे किंवा अँटीमायक्रोबायल प्रॉपर्टीज याच्यामध्ये आहे, ज्यामुळे तुमच्या चेहऱ्यावर जर पुरळ असतील तर ते पुरळ कमी व्हायला मदत होते किंवा जे पुरळ यायला सुरुवात झाली असेल तर ते येणं थांबवतं. त्यामुळे मंजिष्ठा हा आपल्या चेहऱ्यासाठी, आपल्या त्वचेसाठी अतिशय महत्त्वाचा घटक आहे आणि तो सुद्धा या तेलामध्ये असणं खूप गरजेचं आहे. नंबर तीन घटक ते म्हणजे पद्मक. शीतल, वर्ण्य, प्रसाधनी या गुणांनी परिपूर्ण असं हे पद्मक म्हणजे काय आहे, याला कमळ काष्ट असं म्हणतात.
आणि या फ्लोवोनाइडमुळे आपल्याला अँटी एजिंगचे गुणधर्म मिळतात, त्याच्यामुळे हे पद्मग या तेलामध्ये असणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर चंदन. आता चंदन किती महत्त्वाचं आहे, आपण वेगवेगळ्या फेस पॅकमध्ये सुद्धा चंदन वापरतो, पण चंदनाचं लिक्विड याच्यामध्ये असणं खूप गरजेचं आहे. ते छान इन्फ्यूज करून याच्यामध्ये ॲड केलं जातं. याचा जो सुगंध आहे त्यामुळे आपलं मन शांत होऊन स्ट्रेस इंड्यूस स्किन प्रॉब्लेम जे असतात ते कमी व्हायला मदत होतात. तुमच्या चेहऱ्यावर जर का टॅन असेल किंवा सनबर्न झालेलं असेल तरीसुद्धा ते कमी व्हायला मदत होतं. त्यानंतर वाळा, अँटीऑक्सिडंट युक्त असा हा वाळा आहे जो चेहऱ्यावरचा ओलावा, ओलसरपणा टिकवून ठेवायला मदत करतो. बऱ्याचदा आपला चेहरा खूप कोरडा पडतो आणि कोरडा पडल्यानंतर ब्रेकआउट सुरू होतात, पण ओलावा जर का टिकून ठेवू शकलो, ते मॉइश्चरायझेशन जर का आपण प्रॉपर करू शकलो चेहऱ्यावर, तर आपली त्वचा तेवढीच तरुण दिसते आणि म्हणूनच वाळा हा महत्त्वाचा घटक यामध्ये वापरलेला आहे. त्यानंतर लाक्षा आणि इतर जी द्रव्य वापरलेली आहेत, मी तुम्हाला म्हणाले तसं की यामध्ये आणखीन दहा हर्ब्स आहेत. हे खूप मायनर लेवलला वापरले जातात आणि त्याबद्दल आपल्याला माहिती करून घ्यायची गरज नाही आहे, पण हे जे महत्त्वाचे हर्ब्स आहेत त्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. लाक्षामुळे आणि इतर द्रव्यांमुळे काय होतं की ते तुमच्या स्किनच्या एकदम आतमध्ये जातं, मुळात ते तेल आतमध्ये मुरण्यासाठी खूप मदत करतं. त्यामुळे तुमच्या सुरकुत्या असतील, फाईन लाईन सुरू झालेले असतील तर ते सगळं कमी व्हायला मदत होते. सॅगिंग जे होणार आहे तर त्यासाठी थोडंसं आपलं सॅगिंग कमी व्हायला लागतं आणि आपल्या चेहऱ्यावरचे जे पेशी आहेत त्यांना रिजनरेट करायला ही द्रव्य मदत करतात. आणि आता सगळ्यात शेवटचा आणि महत्त्वाचा घटक, मागे मी वांग याच्यावर जो काही व्हिडिओ बनवला होता तेव्हा मी तुम्हाला सांगितलं होतं की वांगावर जर का आपल्याला परिणामकारक असा घटक कुठला वापरायचा असेल तर तो ज्येष्ठ मध असा असतो, म्हणजे मुलेठी पावडर. मुलेठी पावडरपासून आपण फेस पॅक बनवले होते, कितीतरी जणांना रिझल्ट आले होते. माझी जी मावशी होती तिच्यावर मी एक्सपेरिमेंट करून तुम्हाला दाखवलं होतं काही आठवडे वापरल्यानंतर. सो ज्येष्ठ मध वांगासाठी अतिशय उत्तम असतं आणि आता हे केशरमध्ये आणि या द्रव्यांबरोबर जर का आपण ते वापरलं तर ते आणखीन परिणामकारक ठरतं. म्हणूनच ज्येष्ठमध ह्यामध्ये खूप गरजेचं आहे. सो मुलेथीचा सुद्धा या तेलामध्ये वापर केलेला आहे. तर साधारणपणे अशा पद्धतीचे हे घटक इथे आहेत आणि हे वापरून आता कुंकुमादी तेल बनवलं जातं. आता तुम्ही म्हणाल हे अशा पद्धतीचं कुंकुमादी तेल बनवलेलं गेलंय ते आम्हाला कसं कळणार, कुठे कळणार? म्हणूनच तुमच्यासाठी एक प्रोडक्ट घेऊन आले आहे की ज्या प्रोडक्टमध्ये शंभर टक्के ऑथेंटिकली ह्या सगळ्या गोष्टी शास्त्रोक्त पद्धतीनं तयार केलेल्या आहेत.
आपल्याकडे पॉडकास्टमध्ये डॉक्टर स्मिता वोरा येऊन गेल्या होत्या, ज्या की आयुर्वेदाचार्य आहेत आणि खास त्यांनी बनवलेलं कुंकुमादी ऑइल आहे, जे या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून शास्त्रोक्त पद्धतीनं तयार केलेलं आहे, ज्याचे रिझल्ट्स मला स्वतःला मिळालेले आहेत. मी स्वतः सात दिवस हे वापरून बघितलं. त्यांनी मला चॅलेंज दिलं होतं की स्मिता, तुझ्या चेहऱ्यावरचे डाग जातील, आणि खरंच असं झालं. त्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही सुद्धा हे सात दिवसाचं चॅलेंज घ्या आणि हे प्रोडक्ट नक्की वापरा. आता या प्रोडक्टमध्ये काय काय आहे, ते कसं वापरायचं हे मी सांगणार आहे. तर हे जे कुंकुमादी तेल आहे हे अर्हम आयुर्वेदाचं, म्हणजे आपल्या डॉक्टर स्मिता वोरा यांनी खास बनवलेलं हे ऑइल आहे. हे मला त्यांनी घरगुती वापरासाठी दिलं होतं आणि त्या म्हणाल्या, स्मिता फक्त वापरून बघ. आणि हे वापरल्यानंतर मला उत्तम रिझल्ट मिळाले. त्यानंतर त्या म्हणाल्या, तू सलग सात दिवस वापरून बघ आणि मग आता तुला काय वाटतंय ते सांग. आणि मी सलग सात दिवस यांनी खूप छान मसाज केला आणि अप्रतिम रिझल्ट आले. याचं कारण तुम्हाला आता सांगते. यामध्ये जास्त प्रमाणामध्ये दूध वापरलं जातं. दूध वापरून त्याचा जो काढा आहे तो तयार केला जातो आणि त्याच्यामध्ये शुद्ध तेल वापरलं जातं. आता ते शुद्ध तेल जे आहे म्हणजे काय की अगदी प्युअर असं तिळाचं तेल वापरलं जातं, ज्यामुळे ते प्रॉपर आतमध्ये पेनिट्रेट व्हायला मदत होतं आणि तुमच्या सूक्ष्म छिद्रांमध्ये जाऊन ते काम करतं. त्यामुळे ही जी प्रक्रिया आहे, ही प्रक्रिया उकळवण्याची, किती वेळ उकळवायचं किंवा किती शुद्ध बदाम, ह्याच्यामध्ये काही प्रमाणात बदाम तेलसुद्धा आहे, तीळ तेलसुद्धा आहे. तर हे दोन्ही तेल वापरून त्यांनी ज्या पद्धतीनं हे बनवलं आहे त्यामुळे हे प्रोडक्ट विशेष आहे. यामुळे हे तेल वात आणि पित्त दोषांसाठी सुद्धा उपयुक्त ठरतं. हे सूक्ष्मगामी तेल यासाठी होतं कारण इतके आपण जे तेल वापरलेले आहेत ते शुद्ध प्रमाणात आहेत आणि ते छानपैकी तुमच्या सूक्ष्म छिद्रांमध्ये जाऊन काम करणार आहेत. त्यामुळे सुरकुत्या यायला लागल्या असतील तर त्या कमी होणार आहेत. तुमचा चेहरा काळवंडला असेल तर तो उजळवायला मदत होणार आहे. तुमच्या चेहऱ्यावर जर का सनबर्न आणि टॅनसारखे जे प्रदूषणामुळे किंवा सूर्यकिरणांमुळे झालेले परिणाम असतात तर ते कमी करण्यासाठी हे तेल मदत करणार आहे. मी मिथ्स आणि फॅक्ट सुरुवातीलाच सांगितलेले आहे, त्यामुळे कसं वापरायचं हे तुम्हाला माहिती आहे. पण आता तुम्ही म्हणत असाल हे एवढंसं तेल तुम्ही दोन ते तीन थेंब फक्त वापरायचे आणि हे ऑलमोस्ट दीड ते दोन महिना जातं. इतकं व्यवस्थित आपण वापरू शकतो, अगदी रोज वापरलं तरीसुद्धा, कारण आपल्याला तीन ते चार थेंबांपेक्षा जास्त इथे वापरायचंच नाहीये, तेवढं आपल्या चेहऱ्याला पुरतं. सुरुवातीला कदाचित तुम्हाला जास्त थेंब घ्यावे लागतील कारण चेहरा कोरडा असेल. हळूहळू ते जसं मुरायला लागेल आणि तुम्हाला लक्षात येईल तिसऱ्या चौथ्या दिवशी तीन थेंब घेतले, चार थेंब घेतले तरीसुद्धा हे तेल तुम्हाला पुरतं आहे. तर सात दिवसामध्ये वांग, पिगमेंटेशन, काळे डाग कमी होणार हे सेवन डेज चॅलेंज मी तुम्हाला देते आहे. फक्त हे तेल वापरून बघितल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल.
आणि तुम्हाला हे जर तेल ऑर्डर करायचं असेल तर खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते आहे आणि कोड, आत्ता हा स्क्रीनवर जो कोड दिसतो आहे त्या कोडचा वापर केला तर तुम्हाला डिस्काउंटसुद्धा मिळणार आहे. तेव्हा ह्या कोडचा वापर करून आपल्या डॉक्टर स्मिता वुरांचं तेल नक्की ऑर्डर करा आणि घरी बनवण्यापेक्षा घरी बनवल्यासारखं शुद्ध असलेलं तेल आपण वापरलं तर त्याचे जास्त बेनिफिट आपल्याला मिळणार आहे. I hope हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला असेल, आवडला असेल. हे तेल वापरल्यानंतर सात दिवसात काय रिझल्ट्स येतात हे तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर सांगितलं तरी चालेल या व्हिडिओच्या खाली, किंवा स्मिता वुरांना जरी तुम्ही मेल केला किंवा त्यांच्या चॅनलवर जाऊन सांगितलं तरी सुद्धा चालेल. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.